गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे 5:15 वाजलेले आहेत आणि आपण आता निघलो बिझनेससाठी. आज 25 एप्रिल आहे आणि शुक्रवार. तर आज टाईम भेटला आपल्याला सकाळी लॉग इन करण्याचं, तर आपण करतोय. तर चला ola आणि उबेरला लॉग इन करूया आणि बघूया आज किती बिझनेस होतो, कसा होतोय, कसे एक्सपिरियन्स येतात. चला तर मग चालू करूया उशीर न करता. तर आपली पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे 83 रुपयाची. चिंचवड स्टेशनला ड्रॉप केले वाल्हेकरवाडीतून. तर बऱ्याच वेळाने आपल्याला ट्रिप ॲक्सेप्ट झाली ओलाची. ओलाची तिसरी राईड आपण जस्ट कंप्लीट केलेली आहे आणि आपण ही ट्रिप आणली होती आकुर्डी चौकातून आणली आणि ड्रॉप केलं DY Patil कॉलेजला. 80 रुपये झालेले आहेत आणि त्याच्या अगोदर आपण एक 46 रुपयाची ट्रिप लोकलमध्ये कंप्लीट केली होती तिथंच आकुर्डी चौकातच. तर मेट्रो स्टेशनला आपण एक ट्रिप सोडलेली आहे आता जस्ट. तर आपण एक गुरुद्वारा चौकातून ऑफलाईन बुकिंग उचलली होती एक, आणि जिचे आपल्याला 100 रुपये मेट्रो स्टेशनला भेटलेले आहेत. पण मला असं वाटतं मी कमी भाडं घेतलं, जाऊ दे, एवढा विचार नाही करायचा. 2.5 तास झालेले आहेत लॉग इन करून आणि चांगलं काम झालेलं आहे. तर आता इथून आपल्याला भाडं घेऊनच जावं लागेल, नाही तर मग आपल्याला ट्रिप परवडणारच नाही 100 रुपयाची. ट्रिप उचलूनच घेऊन जाऊ, ola लॉग इन करू, उबेर लॉग इन करू परत आणि बघू कुठली ट्रिप पडते. तर बघा 79 रुपये आपण घेतलेले आहेत कस्टमरकडून आणि उबेरची ट्रिप होती. तर मोरवाडीला श्रद्धा हेरिटेज बिल्डिंग आहे, तिथून आपण या कस्टमरला आणलं होतं आणि ड्रॉप केलं आहे आपल्या बजाजला, बजाज गेट आकुर्डीचं. तर तिथं ड्रॉप केलं आहे आणि मीटर म्हणजे 10 रुपयाचा फरक मीटरने पडलेला आहे, म्हणजे 10 रुपये जास्त आपल्याला भेटलेले आहेत. आता इथून आपण गोटू टाकलं होतं मोरवाडीवरूनच सेलेस्टियल सिटीचं रावेतचं. तर आता इथं आलं, इथून मला असं वाटतं आकुर्डीतून आपले सॉरी निगडीतून आपल्याला ट्रिप पडणार, कारण बऱ्याच या काय ते मोठ्या गाड्या येत असतात, ट्रिप पडेल आपल्याला. थांबू थोड्या वेळ आपण. तर 63 रुपये उबेरला झाले, मीटरला 69 झाले आणि आता आपण CNG भरायला चाललेलो आहे.
332 रुपयाचा CNG बसला आपल्या गाडीमध्ये. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला एकदा सांगितलं होतं लास्ट टाइम आपल्या रीलमधून, व्हिडिओमधून बऱ्याच वेळा सांगतो की परमिट, ज्यांना नोकरी असून पण जर तुम्ही परमिट घेतला असेल तर तुमच्या विरुद्ध आता ॲक्शन घेतली जाणार आहे. कारण RTOने सांगितलं आहे, पुणे असू दे, PCMC असू दे, ज्यांच्याकडे जर नोकरी आहे तरीही तुम्ही रिक्षा परमिट घेताय, टाइमपास करायला, फिरायला, घरी वापरायला गाडी घेतली, तर अशा RTOने आता म्हणजे मोहीमच हाती घेतलेली आहे कारवाई करण्यासाठी. त्याच्यासाठी तुम्हाला टाईम दिलेला आहे, त्या टाईममध्ये तुम्ही परवाने रद्द कराय, म्हणजे रद्द नाही, त्यांना जमा करायचे. पण रिक्षाचं काय करायचं त्यांनी अजूनही सांगितलेलं नाही आहे. जर समजा मला जॉब आहे, मी रिक्षा घेतली आहे, परमिट घेतलं आहे, तर मी परमिट देतो रिटर्न, ठीक आहे, मग रिक्षा पण द्यायची का रिटर्न, ते नाही सांगितलं. नुसतंच सगळं उंटावरून कारभार करतात, ते उंटावरून शेळ्या हाकण्याचा कारभार करतात. रिक्षाचं काय करायचं ते सांगा ना. 11 वाजणार आहेत आता आणि आता काम आपलं झालेलं आहे बऱ्यापैकी, पण चांगलं काम झालं असतं अजून पण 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 आपण 5:15ला लॉग इन केल्यानंतर पहिली ट्रिप आपल्याला 6ला 10 कमी असताना पडली ओलाची, आणि त्याच्या अगोदर वाचवत होतं पण ॲक्सेप्ट झाले नाही. आज मला 6 तासात आतापर्यंत जेवढं काम केलं आहे ओलाच्या खूप कमी ट्रिप ॲक्सेप्ट झालेल्या आहेत आणि चांगली रॅम, 5G network, चांगला मोबाईल असूनही काही उपयोग नाही ओलाला. तर 5 एक ट्रिप मारलेले आहेत बहुतेक मी, आणि 250-300 रुपये ओलाला केलेले आहेत आणि बाकीचा धंदा याच्यात केला आहे, उबेरमध्ये केलेत 450 रुपये आणि आपला प्रायव्हेट म्हणजे ऑफलाईन बुकिंग केलेले आहेत त्या बाकीच्या झाले 200 रुपयेपर्यंत. त्यात एक डायरेक्ट आपण मेट्रो स्टेशनला घेऊन गेलो होतो आणि नंतर तिथून एक MIDCत घेऊन गेलो होतो, ती एक ट्रिप झाली. तर अशा रीतीने 200 रुपये असे झाले, 450, 550, 650, म्हणजे 1000 रुपये क्रॉस केलेले आहेत बऱ्यापैकी. आणि मीटरवर पण भाडं मारलं होतं आपण. तर 6 तासात चांगला धंदा झाला पाहिजे होता, कमीत कमी 1200 रुपये तासाला 200 रुपयाचा ॲव्हरेज पकडला तर आपण 200 रुपयांनी आज मागे आहे. हे असं लहान लहान ट्रिपा मारल्या, ट्रिपा पडल्या. आता मी auto clicker ला जर लावलं असतं तर मला बाणेरची पडली, म्हणजे उचलली असती आपण, परत इकडची हिंजवडी फेज 3ची उचलली असती, पण आपण असं उचलायला गेलो की गेली ती ट्रिप. ठीक आहे, आता संध्याकाळी येऊया 4 वाजता आणि बघूया किती बिझनेस होऊ शकतो संध्याकाळी अजून. तर 1000 रुपये तर झालेले आहेत, ॲटलिस्ट आपल्याला संध्याकाळी उबेरला आपल्याला किती ट्रिप मारायच्यात? 7. छोटे छोटे मारू 7 ट्रिपा लवकर. ते जर 7 ट्रिपा मारल्या चौक 28, तर तो 300 रुपये प्लस 200 रुपये इन्सेंटिव्ह भेटेल, म्हणजे 500 रुपये आपला धंदा अजून वाढू शकतो संध्याकाळी. आणि ओलाला काहीतरी 1-2 ट्रिपा मारायच्या, म्हणजे एक 600-700 रुपये तरी संध्याकाळी आपले झाले पाहिजे, टार्गेट आहे आपलं. जर काही प्रॉब्लेम नाही आला तर होईल, नाहीतर मग ठीक आहे. आपण 4:30 वाजता आलो होतो आणि आता 1 तास होऊन गेला, म्हणजे 5:30 वाजून गेलेले. आल्यापासून एक ola आणि 2 उबेरला एक ऑफलाईन बुकिंग मारलेली आहे. आणि आता 11वी बुकिंग झालेली तर 12वी चालू आहे. आता उचलली एक ट्रिप 45 रुपयाची, 1.5 किलोमीटरची. आणि बघूया 4 ट्रिप मारू आणि इन्सेंटिव्ह घेऊ, बघू. तर आपलं काम झालेलं आहे आणि आज चांगलं काम केलेलं आहे. तर आज टोटल आपण बघा आता आपण 5:15 आलतो आणि 11:15 11:30पर्यंत आपण काम केलेलं आहे. ते 6 तास होतात. आणि आपण आज 4:30 वाजता निघालो होतो घरून परत संध्याकाळी 4:30, 5:30, 6:30, 6:30, 9 तास काम आपण आज केलेलं आहे. खूप दिवसांनी आपण 9 तास काम केलंय. आणि ओलाला आपण टोटल 8 ट्रिप काहीतरी मारल्या आहेत. 423 बिलिंग झालंय. कॅश आपण ओलामध्ये 455 काहीतरी घेतलेली आहे. आणि उबेरमध्ये आपण 1000 रुपये काहीतरी केलेले आहेत. आणि मीटरनी पण आपण भाडी मारलेली आहेत, ज्याच्यामध्ये 4 किलोमीटरच्या वरच्या ट्रिप आपण सगळ्या मीटरनी मारलेल्या आहेत. बाकीच्या 1, 2, 3 किलोमीटरपर्यंत रेट बघून आपण ट्रिपा मारलेल्या आहेत. ऑफलाईन बुकिंग आज आपण 250 रुपयेपर्यंत केलेले आहेत. जसं की मेट्रो स्टेशन 100 रुपये, तिथून MIDCत 80 रुपये, मग किरकोळ बाकीचे आणि शेअरिंग पकडून झालेलं आहे काम व्यवस्थित आपलं. CNG आपण 332, 300 किती तर हां 332 काहीतरी भरलेलं आहे. अजून 3 कांड्या आहेत. उद्याचा दिवस आरामात निघतो, उद्या संध्याकाळीच भरावं लागेल आपल्याला. तर आज 9 तास मेहनत खूप केलेली आपण आणि छोट्या छोट्या ट्रिप मारल्या. आता तुम्ही बघाच, 15 उबेरला मारलेले आहेत आणि 8 ट्रिपा ओलाला मारल्या आहेत. किती झाले? 15 आणि 5 30, 23. ठीक आहे. आणि ह्या ऑफलाईन वगैरे पकडून जवळजवळ 26-27 ट्रिप आपण आज मारलेले आहेत आणि सगळ्या लहान लहान ट्रिप मारले. तर उद्या शनिवारी, उद्या चांगलं काम करूया, मोठ्या मोठ्या ट्रिप्स मारूया. कारण उद्या कसं हिंजवडी, बाणेर, पाषाण त्या साईडला काही ट्रॅफिक नसणार आहे, IT park बंद असणार. तर जाऊया उद्या मोठ्या मोठ्या ट्रिप्स मारू आणि बिझनेस करूया. तर आपल्या व्हिडिओला असंच प्रेम द्या. आवडला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता जय हिंद, जय महाराष्ट्र.